चिपळूण संगमेश्वरसाठी गेल्या काही वर्षापासून इथे सेनेचा उमेदवार होता, ते निवडून येत होते, परंतु गेल्या पंचवार्षिकला राष्ट्रवादीची सीट आली इथून. तर तुम्हाला शिवसेनेकडून उमेदवाराची इथून अपेक्षा आहे का? तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आमची दावेदारी नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची चिपळूण संगमेश्वर विधानसभा राहणार आहे. कारण की गेले अनेक वर्ष हा मतदारसंघ पारंपरिक पद्धतीने शिवसेनेकडे आहे आणि या मतदारसंघावर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं वेगळं प्रेम ह्या मतदारसंघावर होतं. आणि मागच्या वेळी आपण जर पाहिलं असेल तर जेव्हा या ठिकाणी या विधानसभेचा भगवा खाली उतरला होता तेव्हा बाळासाहेबांनी एक खंत व्यक्त केली होती की मला या ठिकाणी पुन्हा ह्या चिपळूण विधानसभा मतदारसंघावर भगवा झेंडा फडकायला हवा, पुन्हा एकदा ह्या विधानसभेवर शिवसेनेचा आमदार हवा. त्या पद्धतीने आम्ही काम केलं आणि त्यानंतर मग सदानंद चव्हाणांच्या रूपानं 10 वर्ष आपल्याला या ठिकाणी पुन्हा शिवसेनेचा आमदार होता. मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी अपयश जरी पत्करावं लागलं असतील तरी त्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या बऱ्याचशा निवडणुकीमध्ये शिवसेनेने आपलं वर्चस्व दाखवलेलं आहे. काल परवा झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरी आम्हाला दुर्दैवानं पराभव स्वीकारावा लागला असला तरी चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 20,000चं मताधिक्य या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. त्यामुळं ह्या मतदारसंघामध्ये शिवसेनेची एक वेगळी ताकद आहे, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची एक वेगळी फळी आहे आणि तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य शिवसैनिक, शिवसेनेचा मतदार आज देखील शिवसेने पाठीच्या ठाम उभा आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय.
राष्ट्रवादीतून उमेदवार प्रशांत यादव कसं असेल?
नाही, महाविकास आघाडी म्हणून मागची आत्ताची लोकसभा आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो. शेवटी ही आमच्या एकजुटीचा हा विजय आहे आणि त्या पद्धतीने जर पाहिलं तर मग रमेशभाई कदम असतील किंवा शेखर किंवा प्रशांतजी यादव असतील, या सर्व मंडळींचा चांगल्या पद्धतीने सहभाग या निवडणुकीमध्ये होता.
प्रशांत यादव
परंतु ताकद आमची या ठिकाणी जास्त आहे, त्यामुळे आमचा हा दावा या ठिकाणी या मतदारसंघावर राहणार आहे. परंतु शेवटी शिवसेना पक्ष हा आदेशावर चालतो. ज्या पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये वाटाघाटी होतील आणि ज्या पद्धतीने पक्ष आम्हाला आदेश देईल तर त्या पद्धतीने ही निवडणूक मग कोण लढणार हे ठरेल. परंतु आमचा दावा या ठिकाणी असा आहे की शिवसेनेची ताकद खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे, मग अशा स्थितीमध्ये ही सीट आम्हाला मिळायला हवी असा आमचा दावा नक्कीच राहणार आहे.
शिवसेनेबरोबर एकनिष्ठ राहिलेले आहेत, ते जिल्हा प्रमुख पदापर्यंत गेलेले आहेत, त्यातील काही उमेदवार इच्छुक आहेत का?
नाही, इच्छुकांची यादी खूप मोठी आहे. चिपळूणमध्ये अनेक पदाधिकारी देखील या ठिकाणी इच्छुक आहेत आणि आपण आता घेतलं सन्माननीय भास्करांचा पण इच्छुक आहे असं आपल्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून कळतं आपल्याला. परंतु आमचं ज्या सर्वसामान्य शिवसैनिकाचं म्हणणं एकच आहे की पक्ष जो देईल त्या उमेदवाराचं आम्ही काम करणार आणि त्याला निवडून आणण्याचं काम आम्ही करणार आहोत. आमचं म्हणणं फक्त जो कोणी उमेदवार असेल तो शिवसेनेचा असावा ही आमची भूमिका आहे.